नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पीएम किसान योजनेबाबत मोठी अपडेट. ज्या शेतकऱ्यांना आत्तापर्यंत पीएम किसानचा लाभ मिळाला नव्हता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान योजनेची नोंदणी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांची कागदपत्रे अपूर्ण होती ते आता दुरुस्ती करून हप्ता मिळवू शकतात. फार्मर आयडी अनिवार्य. पीएम किसान, पीक विमा आणि इतर योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर फार्मर आयडी असणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. फार्मर आयडी नसेल तर पुढील हप्ता अडकू शकतो, म्हणून लवकरात लवकर फार्मर आयडी काढून घ्या. हवामानाचा इशारा, पिकांवर धोका. सध्या थंडी आणि धुक्यामुळे भाजीपाला आणि बटाटा पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनी पिकांची नियमित तपासणी करावी आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. खते आणि युरिया संदर्भात कारवाई. जास्त दराने खत विक्री करणाऱ्यांवर सरकारकडून कडक कारवाई सुरू आहे. कुठेही काळाबाजार आढळल्यास तात्काळ कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार करा. बाजारभाव. आज बाजारात सोयाबीन, कापूस आणि हरभरा या पिकांच्या दरात थोडेफार चढउतार पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांनी माल विक्रीपूर्वी आपल्या जवळच्या बाजार समितीचा भाव नक्की तपासावा. सिम कार्ड मिळाले, ॲक्टिव्हेट कधी होणार? कृषी विभागाचा उपक्रम. कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क साधणे सोपे होणार. गोंदिया जिल्ह्यातील कृषी विभागातील जवळपास 198 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी मोबाईल सिम कार्ड देण्यात आले आहेत. मात्र हे सिम कार्ड अद्याप ॲक्टिव्हेट न झाल्यामुळे अधिकाऱ्यांच्या जुन्याच नंबरवर शेतकऱ्यांना कॉल करावा लागत आहे. यात अनेकांच्या मोबाईलवर नेहमीप्रमाणे not reachable आवाज ऐकू येत आहे. कोपरना तालुक्यातील 52 गावांचे गुगल लोकेशन चुकीचे, शोधकर्त्यांची पंचायत, मार्गही चुकीचा दाखवत आहेत. गुगल सर्च इंजिनवर कोपरना तालुक्यातील 52हून अधिक गावांचे लोकेशन चुकीचे दर्शविले जात आहे. त्यामुळे गुगलच्या आधारावरून माहिती घेणाऱ्यांना चुकीची माहिती मिळत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. गोंदिया जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांना मिळणार शासनाची तुटपुंजी मदत. याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम सुरू. शासनाने मदत जाहीर केली, पण प्रत्यक्षात नुकसानीच्या तुलनेत अल्पशी मदत. सुस्तकरांच्या माती मारण्याचा प्रयत्न केला जात आहे. छत्तीसगडमध्ये धानाला 3100 रुपयांचा भाव. चिचोली येथील सीमा तपासणी नाक्यावरून ट्रक करतायत परत. लगतच्या छत्तीसगड राज्यामध्ये तेथील शासनाने धानाला प्रति क्विंटल 3100 रुपयांचा हमीभाव जाहीर केलाय. मात्र याचा फायदा इतर राज्यातील व्यापाऱ्यांनी घेऊ नये यासाठी इतर राज्यातील धान छत्तीसगडमध्ये न विक्रीसाठी येऊ नये यासाठी तेथील सरकारने आदेश काढलाय. इतर राज्यातून धान येथे विक्रीसाठी येताना आढळल्यास ते ट्रक जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. उन्हाळ कांद्याची आवक आली शून्यावर. लासलगाव बाजार समितीत लाल कांद्याचा हंगाम वेगात. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळ कांद्याचा हंगाम पूर्णतः संपुताश झालाय. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून बाजार समितीत उन्हाळ कांद्याची एकही आवक झालेली नाही. याउलट लाल कांद्याची आवक मात्र झपाट्याने वाढू लागली असून बाजारभावामध्ये चढउतार दिसून येत आहेत.
823 लाल कांद्यांची वाहने लासलगाव बाजार समितीमध्ये दाखल झालेत. 10 वर्षांची गाडी संबंध. जुने फिटनेस फी वाढवली. केंद्रीय मोटर वाहन नियमामध्ये सुधारणा. वाहनांच्या फिटनेस चाचणीसाठी पूर्वीची 15 वर्षांची मर्यादा आता 10 वर्षांपर्यंत कमी करण्यात आलेली आहे. बेकायदा वाहनांसाठी 800 रुपये, दुचाकींसाठी 2000 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. तीन चाकीसाठी 5000 रुपये तर हलक्या मोटर वाहनांसाठी 10,000 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहेत. नाशिक जिल्ह्यात 21 पैकी 5 केंद्रांवरच प्रत्यक्ष मका खरेदी. खरेदीचा सावळा गोंधळ. केवळ नोंदीचे सोपस्कार पूर्ण करण्याबरोबर. लाडक्या बहिणींची मकर संक्रांत गोड. खात्यात जमा होणार 4500 रुपये. राज्य सरकारची घोषणा. 31 डिसेंबरपर्यंतची मुदत. आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण 3 हप्ते म्हणजे 4500 रुपये मिळणार आहेत. 3 महिन्यांपैकी त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यामध्ये जमा होईल. मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्तेत म्हणजेच 3000 रुपये देण्याचे नियोजन सुरू करण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्यामध्ये हमीभावाने मका खरेदीला वेग येईना. खुल्या बाजारात दर 30% कमी. राज्यात 15 जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाली असली तरी देखील केवळ 3 जिल्ह्यांमध्येच प्रत्यक्ष खरेदी सुरू आहे. आत्तापर्यंत फक्त 626 टन मका खरेदी झालेला आहे. 22 रुपयांमध्ये 198 किलो कांदा. शेतकऱ्यांच्या दूरदर्शेवर पटोलेंनी प्रकाश टाकलाय. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी फेसबुक पोस्टद्वारे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष आणि भयावह आर्थिक संकटाचा प्रकाश टाकलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याला 198 किलो कांदा विकल्यानंतर केवळ 22 रुपये मिळाले. हे सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचे जिवंत उदाहरण आहे, असं पाटील यावेळी पटोले म्हणाले. कडाक्याच्या थंडीने आंबा काजू कलमे मोहरली. मोहराचे प्रमाण भरघोस असल्यामुळे बागायतदारांमधून समाधान व्यक्त. लाखांदूर तालुक्यात धान विकण्यासाठी केंद्रावर रांगा. बळीराजा चक्रव्यूहात. खरेदी मर्यादा तुटपुंजी. सरकारी धोरणांवर प्रश्नचिन्ह कायम. धान खरेदीच्या गोंधळासोबतच जुन्या पेमेंटचा प्रश्न अधिक गंभीर झालाय. मागील उन्हाळी हंगामात खरेदी केलेल्या धानाचे कोट्यावधी रुपयांचे पेमेंट आजही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलात नोकरीची सुवर्णसंधी. 25,487 जागांसाठी भरती सुरू. 31 डिसेंबर अर्ज करण्याची शेवटची तारीख. नंदुरबार जिल्ह्यात 52,000 शेतकऱ्यांचे खाते NPA. 800 कोटीचे अकृषक कर्ज थकीत. नंदुरबार जिल्ह्यातील 78,000 खात्यांचा यामध्ये समावेश. सातपुड्यात बगर काढणीला वेग. राज्यातील सर्वाधिक उत्पादनाचे केंद्र म्हणून ओळख कायम. रेशन कार्ड लाभार्थी धारकांनो सावधान. 31 डिसेंबरनंतर धान्य मिळणे बंद होणार. सरकारच्या निर्देशानुसार आता रेशन कार्डची पडताळणी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. संशयास्पद, चुकीच्या किंवा नियमबाह्य आढळणाऱ्या नोंदी थेट संगणक प्रणालीतून वगळल्या जातील.
जालना जिल्ह्यात सोयाबीनची आवक जोरात, अपेक्षित भावाची प्रतीक्षा कायम. जालन्यामध्ये मोंड्यात दररोज 4 ते 5 हजार क्विंटलची आवक. थंडीचा फटका, दूध उत्पादक संकटात. काही दिवसांपासून 20 ते 25% दररोज घाट. पशुखाद्यावर खर्च जास्त, उत्पन्न मात्र कमी. वर्धा जिल्ह्यात ईवायसीला 15,330 शेतकऱ्यांचे पाठभर. भरपाईचे 13.31 कोटी थांबले, 85.38% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. पशुवैद्यकीय दवाखाना कर्मचारी अभावी आजारी बोकरदन. चित्र जनावरांना उपचार मिळणार. कन्नड तालुक्यात 9 मका खरेदी केंद्रांवर फक्त 1207 शेतकऱ्यांची नोंदणी. जळगाव जिल्ह्यातील पिंपळगाव क्षेत्रात अनुदान घोटाळा, पाचोराची पुनरावृत्ती. 47 शेतकऱ्यांना जादा रक्कम परत करण्याची नोटीस. शासनाने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आणि पारदर्शक मदत मिळावी यासाठी ई पंचनामा पोर्टल सुरू केलंय. मात्र या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये झालेल्या त्रुटींमुळे तब्बल 5 लाख रुपयांची उलटफेर झाल्याचं दिसून आलेलं आहे. चीनचा बेदाणा अफगाणिस्तानच्या नावावर. भारतात सांगलीमध्ये शेकडो टन साठवणुकीचा धक्कादायक आरोप. अफगाणिस्तान मार्गे आयात केलेला चीनचा बेदाणा शीतलगृहात प्रक्रिया करून भारतीय म्हणून विक्रीचा आरोप. नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पाला चालना, शेतकरी आनंदलाय. जळगाव जिल्ह्यातील 17 हजारांवर हेक्टर क्षेत्राला फायदा होणार. जलसंपदाचे 416 कोटींची निविदा. घरकुल्यांना पहिला हप्ता 70 हजारांचा. 15 हजारामध्ये पहिल्या टप्प्यातील काम करण्यास अडचणी. संक्रांतीच्या तोंडावर तिळाचे भाव गगनाला. अवकाळी पावसामुळे उत्पादनामध्ये 90 टक्क्यांची घट. बाजारामध्ये तुटवडा. गोंदिया जिल्ह्यात पुन्हा वाढले हुडहुडी, पारा 9 अंशावर. विदर्भात गोंदियासह काही दिवसांपासून सर्वात थंड जिल्हा. बासमती तांदळाचे दर तेजीत. आंबेमोर तांदळाचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर. खराब धान्याचे प्रमाण वाढले. आयुष्यमान कार्डसाठी रेशन मिळण्याची अट जाचक. 5 लाख रुपयांपर्यंतचे मोफत विना उपचार मिळतात. अनेकांकडे वैध रेशन कार्ड असून देखील तांत्रिक अडचणी, अपूर्ण माहिती आणि नावातील तफावत किंवा ऑनलाईन प्रणालीमधले त्रुटी यामुळे आयुष्यमान कार्ड काढता येत नाही. परिणामी पात्र असून देखील अनेक कुटुंबे या महत्वाकांक्षी योजनेपासून वंचित राहत आहेत. गाठा कायम राहण्याचा अंदाज. आता राज्याच्या किमान तापमानात चढउतार होत गाठा कायम राहण्याचा हवामान विभागाने अंदाज वर्तविला आहे. वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टीचे 178 कोटी झाले शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकऱ्यांना दिलासा. अजून देखील अनेक शेतकऱ्यांची ई-केवायसी प्रलंबित. प्रशासकीय दिरंगाईचा अर्धापूर तालुक्यात रब्बी हंगामाला फटका. इसापूर धरणाचे पाणी पोहोचले, पण मुहूर्त मात्र नूतन वर्षात होण्याची शक्यता. रब्बीचे नियोजन बिघडले. तण आणि कीटकनाशक 30 टक्क्यांनी महागले. एकरी उत्पादन खर्च 25 ते 30 हजारांच्या घरात वाढले. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीचा तडाखा. जिल्ह्यामध्ये कांदा चाळ उभारणीची कामे रेंगाळली. ग्रामीण भागात आता मिशन मोडवर कामे झाली सुरू. मंजूर लाभार्थ्यांना काम पूर्ण करणे गरजे. 410 शेतकरी लाभार्थ्यांपैकी केवळ 8 जणांनी काम पूर्ण केलेत. आता ग्रामीण भागात मिशन मोडवर कामे सुरू झाली आहेत. प्रकल्पग्रस्तांसाठी होणार स्वतंत्र महामंडळ स्थापन. भूसंपादनात बाधित होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना शासनाच्या विविध योजनांचे फायदे मिळवून देण्यासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्याच्या हालचाली शासनाच्या पातळीवर सुरू आहेत.